नमस्कार, तुम्ही सर्वांनी कधी blue tea विषयी ऐकलंय का? सध्या या निळ्या चहाची खूप चर्चा आहे, फक्त भारतातच नाही तर जगात सगळीकडे. Thailand आणि साउथ ईस्ट एशियामध्ये हा चहा welcome drink म्हणून वापरला जातो. याला तिथे म्हणतात नाम डोक अंचान. मलेशिया आणि इंडोनेशियामध्ये या निळ्या चहाचा वापर काही गोड पदार्थ आणि स्पेशल डिशेसमध्ये केला जातो. व्हिएतनाम या देशात सुद्धा याचा वापर welcome drink म्हणून आणि नैसर्गिक निळा रंग म्हणून केला जातो. त्याचा रंगच इतका सुंदर असतो की पाहिला की तुम्हाला लगेच हा blue tea घ्यावासा वाटेल. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत या ब्लू टीची शास्त्रीय माहिती. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांना ही फुलं तर माहिती असतीलच. याला आपण मराठीत काय म्हणतो? गोकर्ण. संस्कृतमध्ये त्याचं नाव आहे, फार सुंदर नाव आहे, अपराजिता. त्याचबरोबर इतरही अनेक नावं आहेत त्याच्या या गोकर्णाला. अस्फोता, गिरिकर्णी, स्यात विष्णुक्रांता, अपराजिता. यातला गिरिकर्णी हा जो शब्द आहे त्याचा अपभ्रंश होऊन गोकर्ण हा शब्द तयार झाला असावा. अपराजिता या शब्दाचा अर्थ काय तर पराजित न होणारी, पराभूत न होणारी. कोणापासून? तर रोगांपासून पराजित किंवा पराभूत न होणारी ती वनस्पती म्हणजे अपराजिता. हिंदीमध्ये हिला कोयल असं नाव आहे. दक्षिण भारतात विशेषतः केरळमध्ये याच वनस्पतीला शंखपुष्पी असं म्हटलं जातं. याचे दोन प्रकार असतात, निळ्या रंगाची आणि पांढऱ्या रंगाची. पांढऱ्या रंगाची गोकर्णी आहे तिला केरळमध्ये शंखपुष्पी म्हटलं जातं. या गोकर्णाचा वेल फार सुंदर असतो. झाडावर, कंपाऊंडवर चढणारी ही वेल आहे आणि शंखाकार अशी याची फुलं असतात. फुलं फार सुंदर दिसतात. शेंग असते ती साधारण 5 ते 10 सेंटीमीटर लांब आणि चपटी असते. आयुर्वेदात विशेषतः त्याच्या मुळांचा वापर आहे तो औषधामध्ये केला जातो. आज आपण पाहणार आहोत याच्याच फुलांपासून बनलेला blue tea किंवा एक प्रकारचा काढा. सुंदर निळसर रंगाची ही फुलं असतात. हा निळा चहा किंवा blue tea कसा बनवायचा ते आधी पाहूया. त्यासाठी 5 ते 6 फुलं घ्यावी आणि ती स्वच्छ धुवून घ्यावी. साधारण 1.5 कप पाणी उकळायला ठेवावं. पाणी उकळल्यानंतर यामध्ये फुलं टाकून एक 5 किंवा 2च मिनिटं खरं तर उकळावं. नंतर हे पाणी गाळून घ्यावं. याच्यामध्ये तुम्ही लिंबू टाकलं तर याचा सुंदर जांभळा रंग येतो. तुम्ही दोन्ही प्रकारे हा blue tea घेऊ शकता, म्हणजे प्लेन किंवा लिंबू टाकून, निळा किंवा जांभळा. किती सुंदर रंग येतो पहा. दिसायला तर फार सुंदर आहे. आता याचे गुण पाहूया. अपराजिता कटुमेध्या शीता कंठ्या सुदृष्टीदा कुष्ठमूत्र त्रिदोष आम शोथ व्रणविषापहा कषाय कटुका पाके तिक्ताच स्मृतिबुद्धिदा.
आता ही चवीला कशी आहे? कषाय म्हणजे तुरट, कटू म्हणजे थोडी तिखट आणि तिक्त म्हणजे कडवट आहे. याचे गुण कोणकोणते आहेत? पहिला आहे मेध्य म्हणजे स्मरणशक्ती, बुद्धी, मेधा वाढवणारी. दुसरा आहे शीत म्हणजे गुणांनी थंड असणारी, उष्णताजन्य विकार कमी करणारी. चीनी उपचार पद्धतीमध्ये याचा वापर कूल एनर्जी आहे ती वाढवण्यासाठी केला जातो. तिसरा गुण आहे कंठ्य म्हणजे घशासाठी उत्तम, घशाचे विकार कमी करणारी, आवाजाचा पोत किंवा क्वालिटी सुधारण्यासाठी उपयोगी. चौथा गुण आहे सुदृष्टीदा म्हणजे दृष्टी उत्तम करणारी, दृष्टीचे विकार किंवा नेत्रविकार कमी करणारी. Thailand आणि साऊथ ईस्ट एशियामध्ये दृष्टी सुधारण्यासाठी हा चहा पिला जातो. पाचवा गुण आहे कुष्ठनाशक, त्वचा विकार किंवा कुष्ठासारखे त्वचारोग कमी करणारी, मूत्रविकार कमी करणारी. पुढचा गुण आहे शोथ म्हणजे सूज कमी करणारी, शरीराच्या बाहेर आणि शरीराच्या आतमध्ये होणारं इन्फ्लमेशन कमी करणारी. नववा गुण आहे व्रणनाशक म्हणजे जखम बरी करणारी. आणि दहावा आहे विषापह. हा गुण आपल्यासाठी कसा उपयोग आहे? तर सध्या सगळ्या भाज्या, फळं यावर खूप फवारण्या, फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड्सचा वापर होत असतो. असे अगदी जे मायन्यूट किंवा सूक्ष्म असे टॉक्झिन्स कळत न कळत आपल्या सगळ्यांच्या शरीरात वेगवेगळ्या कारणांनी जातच असतात. पोल्युशन आहे, आपला आहार विहार आहे आणि इतरही बरीच कारणं आहेत. म्हणून विषनाशक अशी काही औषधं आपल्या रोजच्या दैनंदिनीत असली तर ही टॉक्झिन्स कमी व्हायला मदत होते. त्यालाच आपण म्हणतो डिटॉक्स. तर हे झाले अपराजिता या वनस्पतीचे 10 प्रमुख गुण. आधुनिक संशोधनात या निळ्या चहामध्ये अनेक गुणधर्म सापडलेले आहेत. पहिलं म्हणजे हा अँटीऑक्सिडंटचा खजिना आहे. यामध्ये अँथोसायनिन नावाचं अँटीऑक्सिडंट खूप मोठ्या प्रमाणात असतं. जर्नल ऑफ फूड सायन्समध्ये प्रकाशित झाले एक संशोधन आहे 2019चं. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स यातले जे आहेत ते फ्री रॅडिकल्स पासून आपलं रक्षण करण्याचं काम करतात असं सिद्ध झालंय. दुसरा फायदा होतो मधुमेहींसाठी. रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करायला यामुळे मदत मिळते. इंटरनॅशनल जर्नल ऑफ मॉलिक्युलर सायन्समध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार या निळ्या चहातले घटक इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवायला मदत करतात. तिसरा फायदा तो आहे मानसिक आरोग्यासाठी. यामुळे तणाव कमी होतो, चिंता कमी होते, झोपेची गुणवत्ता सुधारते. आयुर्वेदात सुद्धा आपण पाहिलं याला सुबुद्धिदा असं म्हटलेलंच आहे, मेध्य म्हटलेलं आहे. म्हणून ज्यांना खूप जास्त ताणतणाव असतात किंवा बुद्धिवादी लोक आपण म्हणतो ना, तशा प्रकारचं काम असतं, सतत डोक्याला ताण असतो, त्यांनी अधूनमधून का होईना असा blue tea प्यायला हवा. याचा चौथा फायदा आहे आधुनिकदृष्ट्या वजन नियंत्रणासाठी. त्यामुळे मेटाबॉलिक रेट सुधारतो, वजन कमी व्हायला मदत मिळते. जपानमध्ये सुद्धा हा blue tea लोकप्रिय आहे आणि तिथे झालेल्या एका अभ्यासानुसार हा blue tea नियमित घेतला तर मेटाबॉलिक रेट 20% पर्यंत सुधारतो.
सध्या जगात सगळीकडे हा चहा त्याच्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे लोकप्रिय होतोय. नैसर्गिक मूड एन्हान्सर म्हणजे मूड चांगला करण्यासाठी, मनस्थिती आनंदी करण्यासाठी याचा वापर केला जातोय. चहा कॉफी सारखं यामध्ये कॅफेन नाही, त्यामुळे जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांची याला एक पसंती असते. काही संशोधनांमधून यातले सूज कमी करण्याचे गुणधर्म आणि त्यामुळे अँटी एजिंग प्रॉपर्टीज सुद्धा याच्यामध्ये आहेत असं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे जे वेलनेस फील्ड आहे त्यामध्ये हा blue tea सध्या खूप लोकप्रिय झालेला आहे. आपल्याकडे तर अगदी सहज मिळणारी ही वनस्पती आहे आणि एवढ्याशा छोट्या फुलाचे इतके गुणधर्म पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल. मग नक्कीच या वनस्पतीची लागवड करा आणि तुम्हाला ही उपलब्ध असेलच तर ही फुलं आणा, सुंदर असा निळा चहा बनवून पहा, आपल्या पाहुण्यांना पण द्या, त्याच्या गुणांचा अनुभव घ्या आणि तुम्हाला तो नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आजची माहिती पण आवडली असेलच. मला सुद्धा वेगवेगळ्या विषयांची तयारी करताना, अभ्यास करताना नवीन माहिती मिळते. माझाही त्या विषयाचा एक नवीन दृष्टीनं अभ्यास होतो आणि म्हणून मलाही हे काम खूप आवडतं. तुमचं प्रोत्साहन मिळतच आहे, त्यामुळे एखाद्या विषयासाठी केलेले जे कष्ट आहेत किंवा अभ्यास आहे, तयारी आहे ती सार्थक झाली असं मला वाटतं. कारण प्रत्येक व्हिडिओसाठी मी अभ्यास करत असते, माझी टीम प्रत्येक व्हिडिओच्यासाठी खूप काम करत असते. तुमचं प्रोत्साहन किंवा पाठिंबा मिळाला की आम्हा सगळ्यांचा उत्साह किंवा आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. म्हणूनच तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल तेही कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.